हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. त्या दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाचा दुसरा दिवस म्हणजेच गाई गोधनाचा दिवस. या दिवसाला प्रचंड जुनी परंपरा आहे. भगवान श्रीकृष्णाच्या द्वापर युगात जेव्हा जंगलामध्ये गुरेढोरे चरण्यासाठी जात असे, ते गुरेढोरे राखणारा म्हणजे म्हसोबा. तेव्हापासून ते आजपर्यंत त्या म्हसोब्याचा विसर पडू नये म्हणून त्याचा आजही गुरेढोरे राखणारे स्मृती दिवस म्हणून गाई गोधनाचा दिवस साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही अमरावतीच्या वडाळीमधल्या संपूर्ण परिसरामध्ये ढोल ताशासह एकामागे एक चार ते पाच हेल्यांची मिरवणूक काढण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.